जय भीम. बहुजन समाज पार्टी तिवसा विधानसभा अंतर्गत येणाऱ्या नेर पिंगळाई सेक्टरची मीटिंग दिनांक आठ नऊ दोन हजार चोवीस रात्री ठीक साडेसातला दिलीपराव पांडे यांच्या घरी बाळासाहेब वासनिक यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या मीटिंगमध्ये सेक्टर व बूथ बांधणी विषयावर चर्चा करण्यात आली व कमलेश पांडे यांची सेक्टर बूथ अध्यक्ष पदी निवड करण्यात आली. यावेळी बाळासाहेब वासनिक व नेर पिंगळाई गावातील बसपाचे प्रमुख कार्यकर्ते दिलीपराव पांडे, योगेश खडसे, रवींद्र पांडे, राहुल कीर्तकार व अनेक बसपाचे पदाधिकारी उपस्थित होते. जय भीम, जय बसपा.